शुक्रवारी एका दिवसामध्ये तब्बल 5 कोटी कर जमा झाला असून अभय योजनेचे 2 दिवस उरल्याने नागरिकांनी हुतात्मा स्मृती मंदिर येथे मोठी गर्दी केली होती. solapur महानगरपालिकेकडून थकीत कर मिळवण्यासाठी धडक मोहीम करण्यात आली असून थकीत कर मिळवण्यासाठी जप्ती, सील करणे, मिळकतीवर बोजा चढवणे आदी कार्यवाह कर संकलन वतीने करण्यात येत आहेत. दरम्यान महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले मॅडम यांच्या आदेशानुसार ही धडक मोहीम व वसुली चालू आहे. तसेच पालिका आयुक्तांनी मिळकतीसाठी अभय योजना सुरू केली असून या योजनेमुळे करामध्ये मोठी सूट मिळत आहे. तरी देखील काही नागरिक कर भरत नाहीत. यामुळे प्रशासनाने धडक मोहीम सुरू केली आहे. अभय योजनेचे 2 दिवसच शिल्लक असल्याने नागरिकांनी हुतात्मा स्मृती मंदिर येथे काल मोठी गर्दी केली होती. शुक्रवारी एका दिवसामध्ये 5 कोटी कर जमा झाला असून आतापर्यंत एका महिन्यामध्ये 52 कोटी कर जमा झाले आहे.